सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय सोळावा, ओवी क्रमांक दोनशे छप्पन्न पासून आता सुरुवात करूयात. इही साही दोषी संपूर्णे जाली इयेची उभारणे, म्हणोनी आसुरी उणी संपदा नव्हे. या संपूर्ण सहा दोषांनी ह्या आसुरी संपत्तीची उभारणी झाली असल्यामुळे ही कमी आहे असे नाही. परी क्रूर ग्रहांची जैसी मांदी मिळे एकेची राशी, काय येती निंदकापासी अशेष पापे. परंतु दुष्ट ग्रहांचा समुदाय एखादे वेळी एकाच राशीला येतो किंवा निंदा करणाऱ्याला जशी सर्व पापे लागतात. मरणाराचे अंग पडिघाती अवघेची रोग, कांकुमुहूर्ती दुर्योग एकवटती. मरण समीप आलेल्या मनुष्यास ज्याप्रमाणे सर्व रोग ग्रस्त करतात किंवा कुमुहूर्ताचे वेळी कुयोग एकत्र होतात. विश्वासला आतुडविजे चोरा, शिणला सुईजे महापुरा, तैसे दोषी इही नरा अनिष्ट कीजे. दुसऱ्यावर विश्वास ठेवणारा मनुष्य चोरांच्या तावडीत सापडावा किंवा थकला भागलेला मनुष्य महापुरात पडावा म्हणजे त्याचे वाईट परिणाम होतात. त्याप्रमाणे या दोषांनी मनुष्याचे अतिशय अनिष्ट होते. का आयुष्य जातीये वेळे शेळिये सात वेऊळी मिळे, तैसे साही दोष सगळे जोडती तया. किंवा शेळी मरत असताना त्याचवेळी तिला सात नांग्यांची इंगळी चावावी, त्याप्रमाणे हे सहाही दोष त्या मनुष्यास प्राप्त होतात. मोक्ष मार्गाकडे जै ययाचा आंबुखा पडे, तै न निघे म्हणोनी बुडे संसारी जो. ज्याला मोक्षमार्गास जाण्याचे उपाय माहीत नसल्यामुळे जो संसार सागरात बुडून राहतो, बाहेर निघत नाही. अधमा योनीच्या पावटी उतरत जो किरीटी, स्थावराही तळवटी बैसणे घे. आणि अर्जुना, अधम योनीच्या पायऱ्यांनी उतरत उतरत जो स्थावर योनीच्या तळापर्यंत येऊन ठेपतो. हे असो तयाच्या ठाई मिळोनी साही दोषी इही, आसुरी संपत्ती पाही वाढविजे. हे असो, त्याच्या ठिकाणी हे सहा दोष एकत्र होऊन आसुरी संपत्ती वाढवितात. ऐसिया या दोन्ही संपदा प्रसिद्धा जनी, सांगितली या चिन्ही वेगळाल्या. याप्रमाणे जगात ज्या ह्या दोन संपत्ती प्रसिद्ध आहेत त्यांची निरनिराळी लक्षणे तुला सांगितली. श्लोक पाचवा. दैवी संपद्विमोक्षाय निबंधायासुरी मता. मा शुचः संपदं दैवीमभिजातोऽसि पांडव. अर्थात देवांची संपत्ती संसारातून मुक्त होण्यासाठी आहे व आसुरांची संपत्ती नियतबंधासाठी आहे असे मानलेले आहे. हे अर्जुना, तू शोक करू नको. तू दैवी संपत्तीला अनुलक्षून उत्पन्न झाला आहेस. या दोन्ही माझी पहिली दैवी जे म्हणितली, ते मोक्ष सूर्ये पाहली उखाची जाण. या दोन संपत्तींपैकी पहिली जी दैवी संपत्ती तुला सांगितली ती म्हणजे मोक्षरूपी सूर्याच्या उदयाने झालेली पहाटच आहे असे समज. सूर्योदयाच्या पूर्वी जशी पहाट होते तशी ह्या दैवी संपत्तीची प्राप्ती म्हणजे मोक्षापूर्वीची स्थिती होय. येरी ये दुसरी संपत्ती का आसुरी, ते मोहलोहाची खरी सांखळी जीवा. दुसरी जी आसुरी संपत्ती ती जीवास मोहरूपी लोखंडाची बेडीच होय. परी हे ऐकोनी झणे भय घेसी हो मने, काय रात्रीचा दिने धाकू धरिजे. पण हे ऐकून तू मनात धास्ती घेशील हो. हे पहा, सूर्याने रात्रीचा धाक का बाळगावा? हे आसुरी संपत्ती तया बंधा लागी धनंजया, जो साही दोषायया आश्रयो होय. हे धनंजया, या आसुरी संपत्तीच्या सपाट्यात तोच सापडतो की जे या सहा गुणास आश्रय होतो. तू तव पांडवा सांगितले या दैवा, गुणनिधी बरवा जन्मलासी. अर्जुना, तू तर वर सांगितलेल्या दैवी गुणांचा उत्तम साठाच जन्माला आला आहेस. म्हणोनी पार्था तू या दैवी संपत्ती स्वामिया, होऊनी यावे उवाया कैवल्याचिया. म्हणून पार्था, तू या दैवी संपत्तीचा स्वामी होऊन मोक्षसुखास प्राप्त हो. श्लोक सहावा. द्वौ भूतसर्गौ लोकेऽस्मिन् दैव आसुर एव च, दैवो विस्तरशः प्रोक्त आसुरं पार्थ मे शृणु. अर्थात या लोकी दैव व आसुरच असे मनुष्यांचे दोन सर्ग आहेत. त्यातील देवांची सृष्टी सर्ग विस्तारपूर्वक सांगितला. हे पार्था, मजपासून आसुरांचा सर्ग ऐक. दैवा आणि आसुरा संपत्तिवंता नरा, अनादि सिद्ध उजगरा रहाटीचा आहे. आणि या दैवी व आसुरी संपत्तींनी युक्त अशा लोकांच्या वागणुकीचे अनादिसिद्ध मार्ग चालत आलेले आहेत. जैसे रात्रीच्या अवसरी व्यापारी जे निशाचरी, दिवसा सुव्यवहारी मनुष्यादिकी. ज्याप्रमाणे रात्री निशाचरांचे व्यापार चालू असतात व दिवसा मनुष्यादिकांचे उत्तम व्यापार चालत असतात.
तैसी आपुलालिया रहाटी वर्तती दोन्ही सृष्टी दैवी आणि किरीटी आसुरी येथ. त्याप्रमाणे अर्जुना, दैवी व आसुरी या दोन्ही सृष्टी आपापल्या मार्गांनी जगतात, रहाटत असतात. तेवींची विस्तारुनी दैवी ज्ञानकथनादी प्रस्तावी मागील ग्रंथी बरवी सांगितली. त्याचप्रमाणे ज्ञान सांगतेवेळी दैवी संपत्ती मागे विस्तारे करून सांगितली. आता आसुरी जे सृष्टी तेथींची उपलवू गोठी अवधानाची दिठी देपानिकी. आता आसुरी संपत्तीत वागणारे जे लोक त्यांजविषयी तुला सांगतो, तिकडे पूर्ण लक्ष असू दे. तरी वाद्ये वीण नादू नेदी कवणाही साधू का अपुष्पी मकरंदू न लभे जैसा. तर नाद ज्याप्रमाणे वाद्याशिवाय कोणास ऐकू येत नाही किंवा पुष्पाशिवाय मकरंद मिळत नाही. तैसी प्रकृती हे आसुर एकली नोहे गोचर जव एकाधे शरीर माल्हातिना. त्याप्रमाणे ह्या आसुरी संपत्तीने एखाद्या शरीराचा आश्रय केल्याशिवाय ती दृष्टीस पडत नाही. मग आविष्करला लांकुडे पावकू जैसा जोडे तैसी प्राणी देही सांपडे आटोपली हे. मग लाकडावर लाकूड घासल्यामुळे जसा त्या ठिकाणी अग्नी दृष्टीस पडतो तशी मनुष्याच्या देहात ओतप्रोत भरलेली ही द्रष्टोत्पत्तीस येते. ते वेळी जे वाढी ऊसा तेची आंतुला रसा देहाकारू होय तैसा प्राणियांचा. ज्यावेळी ऊस ज्याप्रमाणे वाढत जाईल तसा त्यातील रसही वाढतो, त्याप्रमाणे जसजसा प्राण्याचा देह वाढेल तसतशी तीही वाढते. आता तयाची प्राणिया रूप करू धनंजया घडले जे असुरिया दोषवृंदी. आता अर्जुना, आसुरी संपत्तीच्या दोषांनी युक्त असे जे प्राणी जन्मलेले आहेत त्यांची लक्षणे तुला सांगतो. श्लोक सातवा. प्रवृत्तिंच निवृत्तिंच जनान विदुरासुराः न शौचं नापि चाचारो न सत्यं तेषु विद्यते. अर्थात आसुरी प्रकृतीचे जन प्रवृत्ती कोठे करावी व निवृत्त कशापासून व्हावे ते जाणत नाहीत. त्यांच्या ठिकाणी शुचिर्भूतपणा नसतो आणि तसाच सदाचार नसतो व सत्य नसते. तरी पुण्यालागी प्रवृत्ती का पापाविषयी निवृत्ती या जाणणे याची राती तयाचे मन. तर पुण्याचरणाविषयी प्रवृत्ती किंवा पापाचरणापासून निवृत्ती या ज्ञानाचा ज्यांचे अंतःकरणात काळोख असतो. निगणेया आणि प्रवेशा चित्त नेदितु आवेशा कोशकीटू जैसा जाचिन्नला पै.
कोशीकडा आवेशाने आपले घरटे बांधू लागला म्हणजे ज्याप्रमाणे आपल्यास बाहेर निघण्याला किंवा आत प्रवेश करण्याला वाट आहे किंवा नाही इकडे लक्ष न देता आत कोंडला जातो. कां दिधले मागुती येईल की नये हे पुढील न पाहता दे भांडवल मूर्ख चोरा. अथवा आपण दिलेले भांडवल वसूल होईल किंवा नाही हा पुढील विचार न पाहता मूर्ख मनुष्य चोरास कर्जाऊ पैसे देतो. तैसिया प्रवृत्ती निवृत्ती दोनी नेणीजती आसुरी जनी आणि शौच ते स्वप्नी देखती ना ते. त्याप्रमाणे आसुरी संपत्तीचा आश्रय करणारे जे लोक आहेत ते प्रवृत्ती व निवृत्ती हे दोन्ही मार्ग जाणीत नाहीत आणि शुचित्व कसे ते त्यांना स्वप्नात देखील माहीत नसते. काळिमा सांडील कोळसा वरी चोखी होईल वायसा राक्षसही मांसा विटो शके. कोळसाही आपला काळेपण टाकील, कावळाही पांढरा होईल आणि राक्षसांनाही मांस खाण्याचा वीट येईल. परी आसुरा प्राणिया शौच नाही धनंजया पवित्रत्व जेवी भांडिया मद्याचिया. पण अर्जुना, ज्याप्रमाणे मद्याच्या पात्रास पवित्रपणा नसतो त्याप्रमाणे या आसुरी प्राण्यास शुचित्व येणार नाही. वाढविती विधीची आस का पाहती वडिलांची वास आचाराची भाष नेणतीची ते. ज्यांना शास्त्रोक्त कर्माची इच्छा नसते, जे वडिलांच्या आज्ञेची वाट पाहत नाहीत आणि आचाराची ज्यांना ओळखही नसते. जैसे चरणे शेळियेचे का धावणे वारियाचे जाळणे आगीचे भलते उते. ज्याप्रमाणे शेळी हवा तो पाला खाते किंवा वारा वाटेल तिकडे वाहतो तसाच अग्नी एकदा भडकल्यावर हवा तो पदार्थ जाळून टाकतो. तैसे पुढासुनी स्वैर आचरती ते गा आसुर सत्येंसी कीर वैर सदाची तया. त्याप्रमाणे आपल्या इच्छेला पुढे करून आसुरी संपत्तीचे लोक आचरण करीतात व सत्याबरोबर त्यांचे नेहमी हाडवैर असते. तरी नांगिया आपुलिया विंचू करी गुदगुलिया तरी साचा बेली बोलिया बोलती ते. जर विंचू आपली नांगी मारून त्या योगाने लोकांस गुदगुल्या करू शकेल तरच त्यांच्या बोलण्यात सत्य आढळेल. अपानाचेनि तोंडये जरी सुगंधा येणे घडे तरी सत्य तया जोडे आसुरांते. गुदद्वारातून निघणारा वारा जर सुगंधयुक्त निघेल तरच आसुरी संपत्तीच्या लोकांजवळ सत्य सापडेल.
ऐसे ते न करिता काही अंगेची ओखटे पाही, आता बोलती ते नवाई सांगी जाईल. अशा प्रकारे काही न करताही ते स्वभावतःच वाईट असतात. समजलास? आता त्यांचे बोलण्याचा मासला तुला सांगतो. एरवी करे याच्या ठायी चांग, ते तयासी कैचे नीट आंग, तैसा आसुरांचा प्रसंग प्रसंगे परीस. एरवी उंटाच्या ठिकाणी पाहू गेले तर त्याचा कोणता अवयव नीट आहे म्हणून सांगता येणार? त्याप्रमाणे आसुरी संपत्तीच्या लोकांची स्थिती आहे. परंतु प्रसंगानुसार सांगतो ते ऐक. उधवणीचे जेवी तोंड, उभळी धुवाचे उभड, हे जाणीजे तेवी उघड, सांगो ते बोल. आता जी आम्ही त्यांची भाषणे सांगणार आहोत ती म्हणजे धुराड्याच्या तोंडातून ज्याप्रमाणे धुराचे लोट बाहेर निघतात त्याप्रमाणे असतात असे समज. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.